बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला व्हिडिओ आहे. श्री चौधरी सर, पालघर. रक्तचंदन दोन वर्षाचं दोनशे रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच रोपं, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रक्तचंदन जर म्हटलं तर ही झाडं आपल्याला पूर्ण मेडिसिन प्लांट आहे, औषधी आहे, म्हणून हिची लागवड महाराष्ट्रात केली जाते. ह्यापासून महागडात महागात महाग फर्निचर बनवले जातात. त्याचबरोबर देवघर असेल, त्याचबरोबर मेडिसिन प्लांट असल्यामुळे औषधी वनस्पती म्हणून याचा वापर केला जातो. हे जी जे खोड आहे त्यापासून पावडर तयार केली जाते. सरासरी बारा वर्षामध्ये हे झाड आपल्याला उत्पादनाचा जो भाग आहे हे साधारण पंचवीस किलो याचं वजन होते बारा वर्षात. आणि जी फांदी असते तिची रक्तचंदनाची बाहुली तयार होत्या. आता जे चौधरी साहेबांनी महोगणी घेतल्या ती कंपाऊंडसाठी घेतलेली आहे. शेतीच्या कंपाऊंडसाठी महोगणीचा वापर होतो आहे. त्याचबरोबर ही जी झाडं आहेत ही जंगली झाडं असल्यामुळं बरेच डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन लोक रक्तचंदन, महोगणी, मिलिया डुबिया ही सर्व झाडं लावतात. ही जी रोपं आहेत ही रोपं दोन वर्षाची आहेत, तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. दोनशे रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होतात. क्वांटिटी फक्त कमीत कमी एक एकरची म्हणजे साडेचारशे ते पाचशे रोपं पाहिजेत, तर ही रोपं आपल्याला दोनशे रुपयानं पोच होतात. रोपं जर म्हटलं तर ही लागवड दहा बाय दहावरती आहे. एकरामध्ये चारशे पन्नास रोपं बसतात. मध्ये आपल्याला कुठले आंतरपिकं घेता येतात. आपल्याकडे रक्तचंदन, सफेद चंदन, महोगणी, मिलिया डुबिया, त्याचबरोबर इतर फळझाडे म्हटलं तर आंबा, पेरू, लिंबू, संत्री, मोसंबी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, कोकण भाटोली जांभळ असेल, थाई सफेद जांभळ असेल, आवळा, N H seven, N H four. याच गाडीमध्ये आपण पालघरचे दुसरं बुकिंग घेतलेलं आहे. ते गुटे साहेब आहेत, पोलीस अधिकारी आहेत ते, तिन्ही पण बरीच रोपं घेतलेली आहेत. त्यानंतर हे दुसरं लोडिंग आहे. यानंतर आपण मसाल्याच्या रोपाचं लोडिंग म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये भरतगाव मी शेजारी अपशिंग मिलिटरी म्हणून येतं, या गावचं वेलदुड्याचं लोडिंग बघणार आहोत. अशी ही नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीची रोपं आहेत, योग्य सल्ला व मार्गदर्शन आहे, अनुदानाला बिल मिळतं. पस्तीस एकरात नर्सरी, तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. अशी ही रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारची ही रोपं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर खात्रीची रोपं, स्वतः बनवलेली रोपं असतात. आपल्याकडे सफेद चंदन एक वर्ष, दोन वर्ष वयाची असतात. ही रोपं आहेत ती दोन वर्षाची आहेत. तीन किलोच्या बॅगमध्ये बघू शकतो आपण. पालघरसाठी लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.